मध्ये हा जो काय फुले शाहब आंबेडकरी मतदार वागला मी एवढंच सांगेन येणारा काळ हा असताना फार कठीण आहे अत्यंत कठीण आहे का ज्यांच्या विरोधात आपण लढत होतो वैचारिक लढत होतो त्यांनाच आपण असणारा सत्तेवरती बसवण्याचं असणारं कामकाज केलंय अशी परिस्थिती आहे शिकलेली मंडळी बरीच आहेत याच्याबद्दल दुमत नाही डिग्री होल्डरही फार मोठ्या प्रमाणात आहेत याची मला गरज माहिती आहे पण हे सगळे डिग्री होल्डर जे आहेत हे नवनीच्या गाईडमधून डिग्री होल्डर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे गाईड वाचलं प्रश्न होता त्याचं उत्तर दिलं बरो बरो ते बरोबर होतं डिग्री मिळाली आणि डिग्री मिळाल्यामुळे त्याला असं वाटलं की मला फार मोठी आक्कल आली दुर्दैवाने काय चाललंय ही समजण्याची सुद्धा आपल्याला असताना तस्वीर राहिली नाही अशी असताना बसली वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात कोर्टातून बातम्या येतात आणि आपण आपल्या स्वतःच्या परिस्थितीकडे बघायला तयार नव्हता अशी ती परिस्थिती तुम्ही समजा असाल एखाद्या सावकाराकडून कर्ज काढला असेल तुम्ही त्या सावकाराच्या विरोधात जाऊ शकता का जाऊ शकता का नाही ना मग मोदींनी यांची असणारी मोंडी दाबलेली आहे ते मोदीच्या विरोधात जातील का एवढं कळत असताना तुम्हाला असणार जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आपण असणार बाबासाहेबांना या ठिकाणी वंदन करण्यासाठी गावागावातून येतो परंतु हीच इमानदारी मी ही असं म्हणे दिवशी दिसत नाही अशी असणारी परिस्थिती <प्रावागा> <प्रावा> आणि म्हणून तुम्ही तुमच्याच हाताने असणारा तुमचा येणारा काळ हा ओढून घेतलाय असं मी त्या ठिकाणी म्हटलं इतर जण प्रयत्न करतात त्याच्याबद्दल दुमत नाही पण हा काळ तुम्ही स्वतःवरती असणार ओढून घेतलाय अशी असताना परिस्थिती मला फार कळतय पण मी जसं म्हटलं की नवनीतच्या गायकने डिग्री दिली पण विचार करण्याची असणारी कुवत दिली नाही अशी असताना परिस्थिती आहे आणि म्हणून परिस्थिती ही आता हाताच्या बाहेर जायची नसेल तर आपण आपल्याशी इमानदार राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या स्वतःशी स्वतःशी इमानदार राहिला तर असणारा चळवळीशी इमानदारच राहील आणि स्वतःशी इमानदार राहणार नाही तर चळवळीशी सुद्धा तुम्ही इमानदार राहणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि मग आज चर्चा त्याच्यातली असताना ही होते की हा जो फुले शाहू आंबेडकरी मतदार आहे याला मतदानाच्या दिवशी काय होतं हा असणारी चर्चेचा विषय त्या ठिकाणी झालेला आहे टीमिलचा विषय झालेला आहे माझं एवढंच राहील की आपण अभिवादन करताना स्वतःलाच आपण असायला आश्वासन केलं पाहिजे की मी माझ्याशीच इमानदारीत राहणार आणि मी माझ्याशीच इमानदारीत राहिलो इथे असताना अर्धी लढाई आपण जिंकते म्हणून असणार या ठिकाणी समजा उरलेली लढाई हे आपण रस्त्याच्या लढाईतून जिंकतो अशी असणारी परिस्थिती आहे मला आव्हान आहे आपल्या <laughs> <laughs> सगळ्यांना जे काही आम्ही आम्ही पाहतो अनुभवतो किंवा उद्याचं काय होणार ते दिसतंय त्याला थांबवायचं असेल तर यामध्ये जे आंबेडकरी चळवळीचं कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर उभं करण्याची गरज आहे आणि ते कॅरेक्टर उभं करायचं असेल तर मी विकल्या जाणार नाही ही पहिल्यांदा आपलं ब्रीद वाक्य त्या ठिकाणी असलं पाहिजे नाही तर जे काही मिळवलंय पुढच्या अगोदरच्या पिढीने जे काही मिळवलंय ते जाईल अशी असणारी परिस्थिती आहे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागू द्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या तर आपल्याला असणारं ओबीसीचं आरक्षण गेलेलं त्या ठिकाणी दिसेल ती सुरुवात झाली सुरुवात झालेली आहे आणि त्या सुरुवातीतून आपण असताना जर बोध घेतला नाही उद्या आज त्यांचं गेलं उद्या तुमचं जाणार आहे अनेक जण असणार एका अर्थाने असं म्हटलं की गेलं तर काय झालं मी त्यांना म्हटलं गेलं तर काही फरक पडणार नाही पण त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही कुठेच नसाल हे लक्षात आज डॉक्टर आहेत इंजिनियर आहेत अधिकारी आहेत आय एस अधिकारी आहे सगळे याच कारण की जनरल याच्यामधनं एक कोटा बाजूला काढलाय आणि तो बाजूला काढलेला जो आहे तो आपल्यासाठी अशी असणारी परिस्थिती आहे आणि तो कोटा असल्यामुळे आपण पायऱ्यावरती चढत गेलो अशी असणारी परिस्थिती आहे तू कोटा संपला तर काय पण सांगा आणि म्हणून गांभीर्याने विचार करण्याची वेळ आहे बाबासाहेबांना असणारा खऱ्या अर्थाने आदरांजली व्हायची असेल नुसती शाब्दिक नाही नुसतं हजर राहून नाही तर बाबासाहेबांना आपण आठवण करत की मी माझ्याशी इमानदारीत राहीन हीच त्यांना खरी श्रद्धांजली राहील एवढं बोलतो आणि आपली असणारी रजा घेतो सभा चालू जाईल मी बाहेरच थांबतो